Sukh Kalale या मालिकेला चांगलीच लोकप्रियता मिळाली. आता आश्रय कुलकर्णी सौमित्रच्या भूमिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीस येण्यासाठी सज्ज आहे. सौमित्रच्या येण्याने मालिकेत नवीन आणि रंजक वळण येणार आहे. आता या मालिकेत प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोचली. माधवच्या निधनाने मिथिला कोलमडली खरी, पण आपल्या घराची आणि कुटुंबाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर पेलवल्याशिवाय गत्यंतर नाही हे तिला माहिती आहे. अनेक आव्हानं आता तिच्या समोर आहेत, पण आता मिथिलाला खंबीर व्हावं लागणार आहे. एकीकडे आपल्या दुःखाचा सामना करत ती कुटुंब आणि आर्थिक जबाबदारी स्वीकारण्यासाठी तिला आता घराबाहेर पडावं लागणार. दहा वर्ष गृहिणीची जबाबदारी सांभाळल्यानंतर आता मिथिलाच्या आयुष्यात कसोटीच्या काळात पुन्हा नव्याने कामावर रुजू होण्यासाठी सज्ज झाली आहे. तर दुसरीकडे बाईने घर सांभाळावं, तिने कामासाठी बाहेर पडू नये अशी विमल आत्याची विचारसरणी असल्याने मिथिलाला सगळ्या कसोटीचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे मिथिला आता सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने पेलवते हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार. त्यामुळे तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.